आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मुली, तुझ्या दोन्ही पुत्रांचं नामकरण आम्ही केलं आहे. याचं नाव आहे कुश आणि या बालकाचं नाव आहे लव. आपल्या मुलांची शुभलक्षणं पाहिलीस का तू? यांच्या जन्माच्या वेळी आश्रमाच्या चारी दिशांनी अयोध्येच्या राजपताका फडकत होत्या. आश्रमाच्या द्वाराशी अयोध्येची सेना नाद करत होती.
वनदेवी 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 वनदेवी, अयोध्येचे राजकुमार शत्रुघ्न यांनी तुमच्या दोन्हीही पुत्रांचा जातक संस्कार केला आहे. राजकुमारने जातक संस्कार केला आहे. हा वनदेवी, जातक संस्कार केला आहे.
काय? अयोध्येचे राजकुमार शत्रुघ्नने?
हो, राजकुमार शत्रुघ्नाने.
प्रणाम गुरुदेव.
कल्याण हो. मुली, तुझ्या दोन्ही पुत्रांचं नामकरण आम्ही केलं आहे. याचं नाव आहे कुश आणि या बालकाचं नाव आहे लव. आपल्या मुलांची शुभलक्षणं पाहिलीस का तू? यांच्या जन्माच्या वेळी आश्रमाच्या चारी दिशांनी अयोध्येच्या राजपताका फडकत होत्या. आश्रमाच्या द्वाराशी अयोध्येची सेना नाद करत होती. राजकुमार शत्रुघ्न मथुरेला जाताना महाराज रामांच्या आज्ञेने सेनेसहित इथे रात्रभर थांबले होते. या बालकांप्रमाणेही तेही सूर्यवंशाचेच आहेत, म्हणून त्या नात्याने यांचे काका लागतात. मग त्यांच्याच मांडीवर यांचा जातक संस्कार झाला. कुमार शत्रुघ्नाने भेट म्हणून त्यांना आपल्या गळ्यातील माळा घातली, ज्यांच्यात अयोध्येची राज्यचिन्हे अंकित आहेत. या साऱ्या लक्षणांनी असंच दिसतंय की तुझे पुत्र एके दिवशी खूप मोठे राजा होतील.
मुली, या पुत्रांच्या जन्माच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
पूज्य पिताश्री, हा सारा तर आपलाच आशीर्वाद आहे.
कल्याणमस्तू.